Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. इगतपुरी तालुक्यातील प्राचीन आणि रामायणकालीन असलेल्या सर्वतीर्थ टाकेद येथील महादेव मंदिर सर्वतीर्थ कुंडावर पहिल्या श्रावणी सोमवार आणि नागपंचमी निमित्त भक्तांची स्नानासाठी दर्शनासाठी भाविक भक्तांची मांदियाळी पाहायला मिळते. महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून भाविक इथं दर्शनासाठी दरवर्षी दाखल होतात. सर्वतीर्थ टाकेद रामायणकालीन इतिहास असून सर्वतीर्थ टाकेद रामायणातील जटायू कथेमुळे पावन झालंय. तिथं जटायूची मोठी मूर्ती आणि एक मंदिर उभारलं आहे. या ठिकाणी प्रभू रामचंद्र सीतामातेचा शोध घेत आले असता सीतामातेला वाचवताना रावणाशी झालेल्या युद्धात जखमी झालेल्या जटायूशी त्यांची याच ठिकाणी भेट झाली. जटायूनं माता सीतेचा पत्ता सांगितल्यावर तहानेनं व्याकुळ झालेल्या तसंच मरणासन्न अवस्थेत असलेल्या जटायूला पाणी पाजण्यासाठी याच ठिकाणी प्रभू श्री रामचंद्रांनी बाण मारल्यानंतर जमिनीतून सर्व तीर्थाच्या पाण्याचा तिथं उगम झाला. त्यामुळे याला सर्व तीर्थ टाकेद असंही नाव पडलंय. तिथं आता एक कुंड बांधण्यात आलं असून बाण मारलेल्या जागेतून आजही पाणी निघतंय. जटायूचा संघर्ष आणि त्यानं जिथं आपला जीव सोडला तिथं आता जगातील एकमेव दुर्मिळ असं जटायू मंदिर आहे. News bureau, Daksh police news, Nashik.